नमस्कार मंडळी, राजकारणात कुणीच कुणाचा कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो हे राजकारण्यांना पक्क ठाऊक असतं. कारण हे राजकारणी आज एकमेकांवर तुटून पडत असले तरी उद्या एकमेकांच्या मांडीला मांडी लावून कधी बसतील हे सांगता येत नाही. पण त्यांच्या कार्यकर्त्यांना हे कधीच समजत नाही. असाच काहीसा प्रकार दोन आमदार समर्थकांच्या बाबतीत घडलेला आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचा समर्थक असलेला शरणू हांडेने Rashtravadi Sharad पवार पक्षाचे आमदार असलेल्या Rohit Pawar यांच्या कार्यकर्त्याला काही दिवसांपूर्वी बेदम मारहाण करून त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले होते आणि याचाच राग मनात धरून त्याला कायमचा धडा शिकवण्याच्या उद्देशानं Amit Survase या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यानं आपल्या 5 साथीदारांसह त्याचं सोलापुरातून अपहरण केलं. त्यानंतर पोलिसांनी दाखवलेली तत्परता व अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा केलेला वापर यामुळे हे आरोपी जेरबंद झाले. मात्र त्यांच्याकडून जे साहित्य जप्त केलं त्यात शेव्हिंग मशीन, condom, फटाके, Sadi आणि वेगवेगळी हत्यारं पाहून पोलीसही चक्रावले. नेमकी या अपहरणाची इनसाइड स्टोरी काय आहे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचा कार्यकर्ता असलेला शरणू हांडेने काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांचा समर्थक असलेल्या Amit Survase नावाच्या कार्यकर्त्याला बेदम मारहाण करून त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले होते. त्यामुळे त्याला आता कायमची अद्दल घडवण्याचा प्लॅन अमित सुरवसेनं 3 महिन्यांपूर्वीच आखला होता. यासाठी त्यानं आपल्यासोबत 5 साथीदारही घेतले. Sharnu Hande राहत असलेल्या सोलापुरातील Akkalkot जवळून त्याच्या घराजवळून या 6 जणांनी त्याचं अपहरण केलं. साधारण 5 वाजता सायंकाळी हे अपहरण करताच त्याला बेदम मारहाण करण्यात आली आणि त्याचे पाय बांधून गाडीच्या मागील भागात त्याला टाकण्यात आलं. अपहरण झाल्यानंतर अर्ध्या तासातच पोलिसांना घटनेची खबर मिळाली आणि प्रसंगाचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी 4 पथकं तयार करून 4 दिशेला पाठवून दिली. टोल नाक्यांवर देखील नाकाबंदी करून पोलिसांनी शोध मोहीम चालू केली. गाडीच्या नंबरवरून गाडी कम्युनिकेशन क्षेत्रातील असल्याचं व अपहरणकर्त्यांनी ती 6 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट या दिवसांसाठी पुण्यातून भाड्याने घेतल्याची माहिती समोर आली. गाडीला GPS यंत्रणा असल्याची बाब पोलिसांच्या ध्यानात आली आणि त्यामुळेच त्याचं लोकेशन ट्रेस झालं. पोलिसांनी तातडीने कंपनीच्या व्यवस्थापकाला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानं फोन उचलला नाही. त्याच दरम्यान पोलिसांनी एक अंमलदार संबंधित व्यवस्थापकाच्या घरी पाठवला व त्याच्याकडून गाडीची इत्थंभूत माहिती घेण्यात आली. अपहरणकर्ते गाडी घेऊन कर्नाटकातील इंडीच्या दिशेनं जात असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं व त्यांनी इंडीच्या दिशेनं आपला मोर्चा वळवला. सर्व माहिती व लोकेशन ट्रेस होण्यात बराच वेळ गेल्यानं पोलीस व अपहरणकर्ते यांच्यातील अंतर 70 किलोमीटरचं झालं होतं. दरम्यान गाडीतही हांडेला प्रचंड मारहाण करण्यात येत होतीच. वाटेत अपहरणकर्त्यांना भूक लागली आणि त्यांनी गाडी जेवणासाठी एका ठिकाणी थांबवली व त्यावेळेस देखील त्याला मारहाण करण्यात आली. जेवणासाठी व मारहाण करण्यासाठी घालवलेला वेळच पोलिसांच्या पत्त्यावर पडला.
कारण तोपर्यंत पोलिसांनी त्यांच्या दिशेनं बरचसं अंतर कापलं होतं. आता पोलिसांना गाडीचं अचूक लोकेशन दिसत होतं. लोकेशनपासून 1.5 किलोमीटर अंतरावर पोलीस असतानाच त्यांनी फोनवरून व्यवस्थापकाला गाडी लॉक करण्यास सांगितलं आणि गाडी लॉक झाली. जेवणानंतर गाडी सुरू होत नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं व त्यांनी गाडीला धक्का मारण्यास सुरुवात केली. त्याच वेळेस पोलीस घटनास्थळावर पोहोचले आणि त्यांनी 4 आरोपींना पकडण्यात यश मिळवलं. त्यानंतर 2 आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले. गाडीच्या मागील भागात पाय बांधून टाकलेल्या शरणू हांडेची पोलिसांनी सुटका केली व त्याला रुग्णालयात दाखल केलं. यावेळी पोलिसांनी गाडीची झडती घेतली असता अनेक आक्षेपार्ह वस्तू आढळून आल्या. यामध्ये कोयता, लोखंडी रॉड, हॉकी स्टिक या तर सापडल्याच, पण सर्वात धक्कादायक बाब म्हणजे त्यासोबतच दाढीचा Trimer, condom, तेलाची बाटली, फटाके, Sadi या सर्व गोष्टी पाहून पोलीस देखील चक्रावले. यावेळी मुख्य आरोपी असलेल्या अमित सुरवसेनं आपला सगळा प्लॅनच पोलिसांना सांगून टाकला. शरणू हांडेचे आपण टक्कल करणार होतो व त्याला Sadi नेसवून त्याच्यासोबत गैरकृत्य करणार असल्याचंही त्यानं पोलिसांना सांगितलं. वर या सगळ्याचा आळीपाळीनं प्रत्येकजण व्हिडिओ काढणार होता व तो Social media वर व्हायरल करण्यात येणार होता. एवढं सगळं होऊनही Amit Survase पोलिसांना म्हणतो की आम्ही पकडले जाणार हे आम्हाला माहीत होतं, पण साहेब तुम्ही जरा लवकरच आलात, आमचं काम अर्धवट राहिलं याचंच वाईट वाटतं. एकूणच हा सगळा प्रकार धक्कादायक आहे. त्यातही पुरोगामी आणि सुसंस्कृत महाराष्ट्रात होत असलेला प्रकार त्याहूनही धक्कादायक आहे. आजवर नेत्यांनी किंवा राज्यकर्त्यांनी एकमेकांवर टीका जरूर केली, मात्र ही टीका करताना त्यांनी कधीही आपलं भान सोडलेलं नाही. आज राज्यकर्ते आणि नेते एक त्या खालच्या पातळीवर गेलेले आहेत. आजवर महाराष्ट्रात नेत्यांनी एकमेकांवर टीका जरूर केली, त्यांनी ती खिलाडूपणाने घेतली देखील, मात्र आजचं महाराष्ट्राचं चित्र पाहता नेत्यासाठी कार्यकर्त्यांनी कमरेचं डोक्याला गुंडाळायचा प्रयत्न चालवलेला आहे. एकूणच काय, चहापेक्षा किटली गरम असंच एकूण आज महाराष्ट्राचं चित्र झालेलं आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.